बीड जिल्ह्यात धार्मिक गडांचे प्रस्थ आहे. गहिनीनाथगड, मच्छिंद्रनाथगड, भगवानगड, नारायणगड असे नावाजलेले गड आहेत. हे गड धार्मिक, समाजकारण आणि राजकारणामुळे चर्चेत येतात. गेल्याच वर्षी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी या गडावरती दसरा मेळावा घेऊन मराठ्यांची ताकद दाखवून दिली होती. मंत्री पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याला ही तोड होती. तेव्हा हा गड राज्यात चर्चेत आला होता. हा गड पुन्हा चर्चेत आलाय. या गडाचे महंत शिवाजी महाराज व दोन ट्रस्टीमध्ये कशावरून वाद सुरू आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. वादाचे कारण जाणून घेण्यापूर्वी या गडाबाबतची थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. नारायणगड हे तीर्थक्षेत्र असून हा गड डोंगरावर आहे. या गडाला महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून देखील ओळखले जाते. बीड शहरापासून एकवीस किलोमीटरवरती हा गड आहे. या गडावरती श्री नगद नारायण महाराजांनी समाज प्रबोधनाचे कार्य केले होते. हा गड छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तव्याने देखील पावन झाल्याचे सांगितले जाते. या गडाच्या भोवती असलेल्या गावांमध्ये मराठा समाज जास्त आहे, त्यामुळे गडावरती मराठा समाजाचे वर्चस्व देखील आहे. परंतु इतर सर्व समाजातील लोक या गडाला मानतात. या गडाची आळंदी, पंढरपूर, पैठण येथे जागा असून तिथे इमारती देखील आहेत, तर एक शिक्षण संस्था देखील आहे. उत्तराधिकारी नेमल्यावरूनच वाद उफाळला. सध्याच्या या गडाचे महंत शिवाजी महाराज हे आहेत. ते नववे मठापती देखील होते. दोन महिन्यांपूर्वी त्यांनी आपला उत्तराधिकारी म्हणून दहावा मठापती महंत म्हणून संभाजी महाराज यांची नियुक्ती केली. संभाजी महाराज हे शिवाजी महाराज यांच्या शिष्याबरोबर नात्याने भाचेही आहेत. संत महंत गडाचे विश्वस्त यांच्या उपस्थितीत संभाजी महाराज यांना गादीवर बसवण्याचा निर्णय मार्च महिन्यात झाला होता. त्यानंतर महिन्याभराने वीस ते पंचवीस गावातील लोकांनी या निवडीला विरोध दर्शविला. महंत शिवाजी महाराजांवरती ग्रामस्थांनी घराणेशाहीचा आरोप केला. त्या दोन ट्रस्टी बळीराम गवते व भानुदास जाधव यांनी गावकऱ्यांची बाजू घेतली. त्यावरून गडांचे महंत शिवाजी महाराज यांनी गडावर महादेव बाबांच्या पुण्यतिथीच्या दिवशीच दोन ट्रस्टीवरती आरोप केले. हे आरोप अर्थात ट्रस्टी बळीराम गवते व सी ए भानुदास जाधव यांच्यावर होते. स्वर्गीय विनायक मेटे यांच्या प्रयत्नामुळे गडाला पंचवीस कोटी निधी मंजूर झाला होता, तर मनोज जरांगे यांच्या प्रयत्नामुळे हा निधी प्रशासनाकडून वर्ग देखील झाला होता. या विकास कामांचे टेंडर दिले नाही म्हणून नवले व जाधव हे गडाची बदनामी करत असल्याचा आरोप महंत शिवाजी महाराज यांचा आहे. तसेच गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी दोन हजार चौदा पासून जमा केलेले लाखो रुपये कुणाकडे आहे असा सवाल आता महंतांनी करत दोन्ही ट्रस्टीकडे बोट दाखवले. शिवाजी महाराज यांनी केलेले आरोप ट्रस्टी गवते आणि जाधव यांनी फेटाळलेत. महंत म्हणून शिवाजी महाराज यांनीच राहावे अशी आमची मागणी होती. नंतर दहा पाच वर्षांनी उत्तराधिकारी नेमावा असे माझे मत होते, परंतु महाराजांनी कोऱ्या कागदावरती आमच्या सह्या घेऊन उत्तराधिकारी नेमला. आमचा नेमलेला उत्तराधिकाऱ्याला विरोध नाही, वीस ते पंचवीस गावांचा विरोध असल्याचे देखील गवते यांनी म्हटले. गडाच्या विकास कामांचे टेंडर गेवराईतील एका ठेकेदाराला दिले असल्याचे महाराजांनीच आम्हाला सांगितले. कामाच्या बदल्यात ठेकेदार गडाला तीन कोटी निधी देणार होता, त्याचा पुरावा आमच्याकडे असल्याचा दावा गवतेंनी केलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी छत्तीस लाख रुपये पुतळा तयार करणाऱ्याला दिले होते. त्यातील अठरा लाख रुपये वर्गणी म्हणून जमा केले होते. उर्वरित रक्कम कुठून आणि कोणी आणली हे महंतांनी सांगावे असा सवाल गवते यांचा आहे. गडाचे ऑडिट अनेक वर्ष झाले नव्हते, पण गडाचा भाविक म्हणून मी ते करून दिले होते असे ट्रस्टी व सी ए भानुदास जाधव यांचा दावा आहे. तर गवते यांनी आपल्यावरती आरोप फेटाळताना महंतांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून राजकारण करत असल्याचा दावा केलाय. त्यामुळे भविष्यात नारायणगडावरील वाद हा चिघळणार हे मात्र नक्की. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे की मी आता पत्रकार होणार आहे, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.